बाभुळगाव तालुक्याच्या सौजना येथील सभागृहाचे बांधकाम गावातील गटातटाच्या राजकारणात अडकले असून एका गटसभा मंडपाचे बंद पडलेले काम पूर्ववत करण्यासाठी दिनांक पाच फेब्रुवारीपासून सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय बाभुळगाव समोर उपोषण सुरू केले आहे. गेल्या अनेक वर्षानंतर सौजना या गावी आमदार अशोक उईके यांच्या निधीमधून दहा लाख रुपयांचे सभागृह मंजूर झाले. ग्रामपंचायतच्या मालकीच्या जागेवर ग्रामपंचायतने ना हरकत प्रमाणपत्र दिले. गेल्या दोन वर्षापूर्वी मंजूर झालेल्या कामाची गेल्या आठवड्यात प्रत्यक्ष सुरुवात केली असता कॉलमचे खड्डे करीत असताना आमच्या दोन तीन घराकरिता घराच्या मागून रस्ता सोडावा अशी मागणी करत एका गटाकडून गोंधळ घालून काम बंद पाडण्यात आले. तर दुसऱ्या गटाने त्या घरांना समोरून रस्ता आहे तेथून रस्ता सोडण्यात येऊ नये अशी ठाम भूमिका घेतली. सौजना येथील गावातील एका गटाने जिल्हा बांधकाम विभागासह पोलीस विभागाकडे निवेदन देऊन बंद पडलेले काम सुरू करण्याची मागणी केली. मात्र प्रशासनाकडून काही उपाययोजना न झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग बाभुळगाव येथील कार्यालयासमोर सुरू असलेले काम बंद पडले. त्याच जागेवर काम सुरू करावे असा पवित्रा घेत एका गटाने सार्वजनिक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. दिनांक सहा फेब्रुवारीच्या दुपारी तहसीलदार मीरा पागोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश तेलगोटे, उपविभागीय अभियंता पी जी मस्के, शाखा अभियंता काझी, शाखा अभियंता सुमित मेन, पोलीस उपनिरीक्षक डी आर वाघमारे, जमादार दीपक आसकर, अर्जुन राठोड, संजय राठी, राजू चिंचे, गणेश शिंदे, प्रकाश चव्हाण आदींनी उपोषणकर्त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची समजूत काढली. मात्र उपयोग झाला नाही. तेवढ्यात दुसऱ्या गटातील नागरिक उपोषणस्थळी हजर झाले. त्यांनाही अधिकाऱ्यांनी सामंजस्याची भूमिका घेत समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र तेही शेवटपर्यंत ऐकायला तयार झाले नाही. यामुळे गावात आलेले विकासाचे काम अडकले आहे. पंकज वैद्य, मारुती टाले, आकाश काकडे, संदीप गडवे, अनिल धार्मिक, शरद शेंडे, गौरव मते, दिनेश कुईटे, बाबाराव कुईटे, प्रमोद आखरे, नीलकंठ मते हे उपोषणास बसले आहेत. बाभुळगाव तालुका प्रतिनिधी मोहम्मद अदीब.
नमस्कार, मी पंकज चंपतरावजी वैद्य, राहणार सौजना, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. माझ्या गावात आजपर्यंत कुठलीही गव्हर्मेंटची योजना राबवली नाही आहे. माझ्या गावाचा कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. पण यावेळेनं ग्रामपंचायतच्या जागेत आपल्या आमदार फंडातून हॉल मंजूर झाला आणि त्याचं बांधकामसुद्धा चालू झालं. त्याच्यासाठी लागणारी सर्व एन ओ सी वगैरे भेटलं, काम चालू झालं, गड्डे खोदण्यात आले, मटेरियल आलं आणि गावातल्या काही एक दोन लोकांनी शिवागारी केली काम करणाऱ्याला जीवानं मारण्याची धमकी दिली. ह्या छोट्याशा कारणामुळं ते बांधकाम बंद पडलं. आता जे विरोधक आहे त्यांनी आम्हाला तिथून रस्ता पाहिजे असं म्हणून या उपअभियंता ब सार्वजनिक बांधकाम बाभुळगाव इथं त्यांनी कंप्लेंट दिली. आता वास्तविकता अशी आहे की त्यांच्या घरात घराला वीस फूट रोड आहे. एनी टाईम त्यांच्या घरी एल पी ट्रक जाऊ शकते, हार्वेस्टर जाऊ शकते, एक साईड असा रोड आहे. आणि आमच्या गावात प्रत्येक घराला एक एकच रोड आहे. दोन रोड, आडवा रोड फक्त या रोड त्या लो रोडवरून त्या रोडला जोडणारा फक्त एकमेव एकच रोड आहे पूर्ण गावात. म्हणून जवळपास ऐंशी टक्के घरांना एक रोड आहे. मग यांना दोन घराच्या रोडची काय आवश्यकता आहे का? मला असं म्हणायचं आहे का इथं बाभुळगाव तहसील जे आहे ह्या तहसीलला एक रोड आहे, भावनाताईच्या बंगल्याला एक रोड आहे. मग हे दहा वीस एकराचे शेतकरी आहे, यांना दोन रोडची आवश्यकता आहे का? आणि ॲक्च्युअल आमच्या गावात जागाच नाही आहे अशी. हा हॉल बनला, हनुमान मंदिर आहे, आणि अजून जर दोन्ही इकडून जर यांच्या म्हणण्यानुसार जर जागा सोडली तर मग गावातले प्रोग्राम कुठे होणार? भागवत आहे, हनुमान मंदिर प्रोग्राम आहे, दुर्गादेवीचा प्रोग्राम आहे, एखादं लग्न आहे, हे कसं होणार आहे? सोडण्याजोगती जागाच नाही आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.